हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जात आहोत भांड्यांच्या दुकानामध्ये. आईला तिथे थोडेसे भांडे वगैरे बघायचं होतं, काही घ्यायचं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही तिथे जात होतो आणि एक छोटंसं पातेलं वगैरे पण घ्यायचं होतं आईला, मग त्यासाठी आम्ही आता तिथे जात आहोत. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, 5:30-6 वाजलेले आहे आणि आता आम्ही निघत होतो. तर आई आणि ताई पुढे उभे होते आणि मी ब्लॉग शूट करत होती. तर चला मग आपण आता जाऊया. तर आता आम्ही आलेलो आहोत भांड्यांच्या दुकानामध्ये आणि तुम्ही बघू शकता येथे पातेले आहे ॲल्युमिनियमचे. तर आम्हाला थोडं मोठंच पातेलं घ्यायचं होतं आईला, तर आईने एक पातेलं घेतलं आणि असं 2-3 सामान वगैरे पण घेतला आणि नाव पण तिथे टाकून घेतलं. आणि आता आई 2-3 भाज्या घ्यायसाठी दुकानाजवळ थांबलेली होती भाजीपाल्यांच्या आणि भाजी वगैरे घेतली आणि मग लगेच आम्हाला आईस्क्रीम खायची होती. तर मग आम्ही आईस्क्रीमसाठी दुकानामध्ये गेलो. तर आम्ही आता येथे घेतलेला आहे मावा आईस्क्रीम आणि मावा आईस्क्रीमची टेस्ट त्यांना खूपच छान होती, मला तर खूपच आवडली. पण त्या अगोदर ना मी पाणीच वगैरे एक बाटली पाणी फुल पिऊन घेतलं, कारण की गरमी इतकी होती की पाणी असं पिऊसच वाटत होतं. त्यामुळे मग मी एक बाटली अगोदर पाणीच वगैरे फुल पिऊन घेतलं आणि त्यानंतर मग मावा आईस्क्रीम खाल्लेला होता. आणि तुम्ही बघू शकता ताई पण येथे आहे आणि सर्वांना हाय करते आहे. आणि त्यानंतर मग आम्ही आईस्क्रीम वगैरे सर्व खाल्लं आणि लगेचच मग लस्सी पण घेतली होती, कारण की लस्सी मला खूपच आवडते. तर त्याच्यामध्ये आईस्क्रीम वगैरे टाकून ना लस्सी मला आवडते, त्यामुळे मग आम्ही लस्सी वगैरे पण घेतली. आणि मग आम्ही आलो कपड्यांच्या दुकानामध्ये. तर ताईला ड्रेस घ्यायचा होता, त्यासाठी आम्ही येथे आलेलो होतो आणि ड्रेस वगैरे घेतला आणि मग घरी गेलो. तर खूप उशीर झालेला होता आम्हाला यायला घरी, तर 8 वाजून गेले होते. तर पप्पांनी येथे ना मुलांसाठी मंचुरियन सोयाबीन असं आणलेलं होतं, तर मग त्यांना आता ते सर्व आम्ही दिलं खाण्यासाठी.
हाय, तर आज आम्ही जात आहोत घरी आणि गुणेश, गुंजक, सार्थक हे तिघं पण रेडी झालेले आहे, हो ना? सार्थकनं तर बॅग पण घेऊन घेतली आहे आणि आम्ही आता घरी म्हणजे आमच्या गावाला जातो आहे आईकडून. तर आमचा आजचा दिवस आहे परतीचा प्रवास, तर तुम्ही ब्लॉगला स्किप न करता बघत राहा.
तर आम्ही आता निघालेलो होतो घरी जाण्यासाठी आणि गुणेश आणि गुंजकला पप्पा आधी स्टँडवर सोडून देत होते आणि त्यानंतर मग आम्ही जाणार होतो. तर आता तुम्ही बघू शकता हे येथे वाट बघत होते सार्थकची, पण सार्थक ना तिथे येथेच राहून गेला, तो नंतर येणार होता, त्यामुळे मग ते आता निघाले होते आणि ते सर्व तुम्हाला बाय करत आहे. तर तुम्ही बघू शकता येथे.
तर आम्ही आता घरी जाण्यासाठी निघत होते, तर आईचे डोळे भरून आले होते. आई म्हणत होते की अजून तुम्ही 2-3 दिवस राहून जा, पण कितीही केलं तर आपल्याला घरी तर यावंच लागतं. तर त्यामुळे मग आम्ही निघालो होतो आणि सार्थक आणि आई आम्हाला आता येथे बाय करत होते आणि आम्ही आता येथून निघालो. तर खूपच पावसाचं वातावरण झालं. तर मी आता हे भुसावळच्या बस स्टँडवर शूट करते आहे आणि देवाचा पाऊस पण आता थोड्याच वेळाने येणार होता. खूप विजा गडगड करत होत्या. तर ताई येथे भुसावळला उतरली होती आणि आम्ही लगेच वरणगावच्या बसमध्ये बसलेलो होतो.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर रात्री मी शूट केलं नाही, रात्री 9 वाजून गेले घरी यायला आईकडून. त्यानंतर मग मी आता सकाळी 11 वाजले आणि तो व्लॉगला स्टार्ट केलेला आहे. आणि आता मला जायचं आहे माझ्या जाऊबाईंकडे, कारण की माझ्या पुतण्याला ना लागून गेले, काहीतरी लागलेलं आहे. तो कंपनीमध्ये काम करतो, तर तिथे त्याला काहीतरी लागलं. तर मला आता घरी आली तर रात्री तर मला कळालं, तर मग म्हटलं जाऊ येऊ त्याला बघायसाठी. तर चला मग आपण जाऊया त्यांच्याकडे. काही जास्त अंतरावर नाही राहत ते, थोडंसं 15 मिनिटाचाच रस्ता आहे. तर मी आता तेथे आधी जाऊन येते.
मस्त बाहेर मी घरात बसेल रे रुबाबात गिफ्ट घेत.
हाय करा, हाय हाय.
हाय हाय.
ड्रेसिंग चालू आहे. हा, घरच्या घरीच करतोय का मग?
नाही, डॉक्टर लोक बराबर नाही करत.
बरोबर नाही करता?
गेलतो डॉक्टर.
एवढी कटिंग वाढली.
मग
हां, कसं दिसतंय ते डोकं?
देखो गाइस जरा
पाय बरं तर लेकरू कसं दिसतंय?
डॉक्टर तुम्ही तो बोलला असता. देखो गाइस हमारे बाल.
हाताला बघा, 2 बोटांना लागलेलं आहे. काय लागलं ते? काय करत होता?
ग्राइंडर न काटा, ग्राइंडर न.
कशानं? ग्राइंडरनं काटाले. तर त्याचा मित्र त्याची ड्रेसिंग करून देतोय. मॅडम ब्लाऊज शिवता आहे वाटतं.
ब्लाऊज वगैरे पडले आहे आता बहीण.
तर ताई येथे त्यांच्या वहिनीचं ब्लाऊज शिवत होत्या आणि त्या खूप छानपैकी खूप नवनवीन प्रकारचे डिझाईनचे ब्लाऊज वगैरे त्या पण शिवतात आणि बाहेरचे वगैरे ब्लाऊज पण ते सर्व घेत असतात.
आता चहा झालेली आहे आमची गरमागरम आणि वातावरण पण तसंच आहे बाहेर पावसाचं.
तर ताईंनी येथे आमच्यासाठी 2 कप चहा ठेवलेली होती खूप छानपैकी. आणि देवेश आणि त्याचा मित्र हे गेले बाहेर. तर देवेश ना माझा पुतण्या आहे, ताईंचा लहान मुलगा.
आता मी छान गरम गरम चहा पित आहे. माझ्या जाऊबाईंनी माझ्यासाठी पण चहा ठेवलेली आहे आणि त्या पण पित आहे.
असा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका.